नमस्कार मंडळी, मंगल विश्व लाईफस्टाईल अँड नॉलेज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. सत्यनारायण महाराज की जय. आज आम्ही घरच्या घरी सत्यनारायण पूजा केली. सध्याच्या धावपळीच्या युगात पुरोहित बोलून पूजा करण्यास पुरोहितांचा वेळ आणि आपला वेळ याचा मेळ बसत नाही, पण सत्यनारायण पूजा श्रावण महिन्यात घालावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, तशी माझीही होती. म्हणून मी आज घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा घातली व माझ्या भाऊजईनेही अमेरिकेमध्ये घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा घातली. सत्यनारायणाची पूजा ही कधीही घातली जाते, पौर्णिमेला सुद्धा घालतात. वर्षात कधीही पौर्णिमेला घातली तरी चालते. सत्यनारायणाची पूजा केल्याने घरात सुख, शांती, समाधान नांदते. भगवान सत्यनारायण हे विष्णूचा अवतार आहेत. भगवान सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी कशी करावी, कशी मांडावी हे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पूजेच्या वेळी कलशाची स्थापना करून गणपती व पूजेच्या देवतांचे आव्हान केले. त्यानंतर भगवान सत्यनारायणाची षोडशोपचारे पूजा केली व कथा वाचन केले. या सत्यनारायण पूजेमध्ये 5 कथा सांगितलेल्या आहेत. मनापासून भक्तिपूर्वक केलेली ही पूजा सर्व मनोकामना पूर्ण करणारी मानली जाते. तर मनाला समाधानही लाभते की आपण आपल्या वास्तूमध्ये ही पूजा मांडली. सत्यनारायण पूजेमध्ये बाळकृष्णाचा अभिषेक करून पूजा केली जाते. ज्यावेळी सत्यनारायण पूजा करतो त्यावेळी बाळकृष्णाचा अभिषेक आणि त्यानंतर गजानन, आपले कुलदैवत, नवग्रह यांच्या पूजा केल्या जातात. म्हणजे आपण घरात पूजा मांडताना घरातील देवतांनाही आव्हान करतो.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. सत्यनारायण महाराज की जय. सत्यनारायण पूजेच्या 5 कथा आहेत. सत्यनारायणाच्या पहिल्या कथेमध्ये नारद मुनींनी भगवान विष्णूंना विचारले, भगवान, लोकांनी दुःखातून मुक्त होण्यासाठी कोणता मार्ग आहे? तेव्हा विष्णूने सांगितले, जो श्रद्धेने कार्य करतो त्याच्या दुःखाचा नाश आपोआपच होतो. दुसरी कथा, गरिबांनीही श्रद्धेने कार्य केले तर त्याचे फळ मिळतेच. तिसरी कथा, दिलेला प्रसाद फेकून दिला म्हणजेच अन्न फेकून दिले म्हणून अन्न फेकून देणाऱ्यावर, प्रसाद फेकून देणाऱ्यावर वाईट वेळ येते. याचा सार असा आहे की अन्न फेकून देऊ नये, ते वाया घालू नये, त्यामुळे
वाईट दिवस येतात.
चौथ्या कथेमध्ये असे सांगितले आहे की पूजा घालायला वेळ झाला त्यामुळे वाईट दिवस आले. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की कुठलेही कार्य वेळेतच करायला हवे. वेळेत कार्य केल्यानंतर कधीही त्याचे परिणाम वाईट तर होत नाहीतच, शिवाय आपल्यावरही वाईट वेळ येत नाही. पाचवी कथा, तुम्ही वरील सर्व कार्य केलात की यश येते, समाधान लाभते. म्हणजे प्रत्यक्ष देवच आपल्याला येऊन आपल्या कार्यामध्ये मदत करतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. या कथामध्ये, अध्यायामध्ये सत्य, श्रद्धा, ज्ञान व कर्तृत्व यांचे महत्त्व सांगितलेले आहे. आपण श्रद्धेने पूजा करावी, पण आपलं कार्य, कर्तृत्व सोडू नये. काम करतच राहिलं पाहिजे. काम केल्यावरच आपल्याला फळ मिळते. काम न करता आपण पूजा केली तर देव आपल्याला कसा काय प्रसन्न होणार? असाच या कथेचा सार आहे. अन्न फेकू नका, वेळेवर कार्य करा.
श्रद्धेने कार्य करा असा हा या सत्यनारायण कथेचा सार आहे. म्हणजेच तुम्ही सत्य रहा, काम करा, श्रद्धा ठेवा, देव आपोआपच तुम्हाला प्रसन्न होईल. भगवान सत्यनारायण आपणा सर्वांना आयुष्यात आरोग्य, शांती व आनंद लाभू देत, हीच भगवान सत्यनारायणाच्या चरणी प्रार्थना. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. सत्यनारायण महाराज की जय. ही सत्यनारायणाची पूजा आपण केव्हाही घातली तरी चालते. माझ्या लहानपणी तर दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायणाची आमच्या घरी पूजा घालायची. ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सुचवा. काही चूक असेल तरीही तुम्ही ते सांगू शकता. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वाचून झाल्यानंतर गणपतीची प्रथम आरती केली व नंतर सत्यनारायणाची आरती करून पूजेची सांगता केली.